बिअर बारचे आज म्हणजे आज एक दिवसाचा संप पुकारला, काय सांगाल त्याबद्दल आणि काय मागणी आहे?
मी शिवाजी पाटील, औरंगाबाद जिल्हा हॉटेल्स अँड रेस्टॉरंट ओनर्स असोसिएशनचा अध्यक्ष आहे. आजचं बंद एक निषेध म्हणून बंद ठेवण्यात आलेला आहे. तो जाचक लायसन्स फीज आणि जाचक वॅट संदर्भामध्ये आहे. हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे राज्य सरकार लायसन्स फीमध्ये दरवर्षी दहा टक्क्याच्या वरती वाढू शकत नाही, तरी त्यांनी यावर्षी पंधरा टक्के लायसन्स फीज वाढवलेली आहे. आमचं म्हणणं आहे की तुम्ही पाच टक्के लायसन्स फीज रोल बॅक करा आणि दहा टक्के जे तुम्हाला आदेश आहे त्याप्रमाणे तुम्ही लायसन्स फीज वाढवा आमची. आणि दुसरा मुद्दा आहे आजचा बंद निषेधसाठी, तो आहे वॅट टॅक्स, जो दहा टक्के आम्हाला कस्टमरकडनं घेऊन सरकारला भरायचा आहे. तो कस्टमर द्यायला तयार नाही इतक्या वर्षापासून. आमची मागणी पहिल्यापासून आहे की हा टॅक्स तुम्ही फर्स्ट पॉईंटला नेऊन लावा, जिथं लिकर तयार होते, जिथं तुम्ही ड्युटी घेता तिथंच तुम्ही एक टक्का घेतला तरी तुम्हाला याच्यापेक्षा बऱ्यापैकी जास्त रेव्हेन्यू मिळेल. शंभर टक्के लिकर सेलमधून नव्वद टक्के लिकर सेल हा वाईन शॉपवरतून होतो, जिथं वॅट नाही लावलेला गव्हर्नमेंटनी. जिथं लिकर बारमध्ये विकलं जाते त्याचं प्रमाण फक्त दहा टक्के आहे. त्या दहा टक्क्यावरती दहा टक्के टॅक्स घेऊन तरी आम्हाला भरावा लागतो. तर हा अन्याय आहे ह्या लायसन्सवरती. आमचं म्हणणं आहे की तो इथून आमचा झिरो करून टाकावा आणि फर्स्ट पॉईंटला त्यांना पाहिजे तेवढा तो वाढू शकता आणि त्यांना फर्स्ट पॉईंटवरती पहिल्याच दिवशी माल विकायच्या पहिले टॅक्स त्यांना मिळून जातो.
तर
याच्यासाठी आम्ही निषेध करून बंद ठेवलेला आहे.
राज्य पातळीवर राज्य पातळीवर तुम्ही काय काय प्रयत्न केले?
आतापर्यंत खूप वर्षापासून आम्ही कंटिन्यू करस्पॉन्डन्स करतोय, राज्य शासनाला करतोय, प्रशासनाला करतोय, मंत्री महोदयांना करतोय कन्सर्न, पण काही फरक पडत नाहीये. म्हणून आम्ही हा बंदचा मार्ग स्वीकारलेला आहे. आज बंद ठेवलंय, जवळपास पूर्ण राज्यामध्ये बंद आहे. काही लोकांचा पाचपर्यंत बंद आहे, काही लोकांचा पूर्ण दिवस बंद आहे. जरी काही फरक नाही पडला तर, आणि शासन जेव्हा आता परत चर्चेला बोलेल तेव्हा जर काही फरक नाही पडला तर आम्ही आमचा लायसन्स रिन्यू न करण्याचा पण निर्णय घेऊ शकतो.
अ, याच्यावर किती महसूल, आजचा महसूल किती म- शासनाचा भर
आजचा फक्त शहरामध्ये एक सहाशे पन्नास लायसन्स आहे औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, त्यातले अडीचशे ते तीनशे लायसन्स शहरामध्ये आहे. एक टोटल टर्नओव्हर जर बघितलं तर अडीच ते तीन करोड रुपयाचा टर्नओव्हर आजचा फक्त मिस केलेला आहे व्यापाऱ्यांनी.
राज्यभरामध्ये असा किती अ, हे परिणाम होईल, अंदाजे किती परिणाम
नाही, राज्यभराचा मला नाही फिगर देता नाही नाही देता येणार, कारण की
सर समजा तुम्ही सांगितलं का नूतनीकरणासाठी पंधरा टक्के वाढ केली, तर त्याच्या किती वाढ होणार आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या
आमची आता मागच्या वर्षी लायसन्स फीज होती आठ लाख सव्वीस हजार पाचशे पंचवीस, जे पंधरा टक्के वाढून यावर्षी नऊ लाख पन्नास हजार पाचशे रुपये आम्हाला भरणं आहे तीस तारखेच्या अगोदर. जे आमचं म्हणणं आहे की तुम्ही पंधरा टक्के वाढतो, दहा टक्के वाढा, आम्ही भरतो.
सर, ही मागणी खूप दिवसापूर्वीची आहे. इतक्या दिवसापूर्वी दरवर्षी
नाही, दरवर्षी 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 नाही, ती मागणी वॅट वॅट संदर्भात आहे, जी आम्ही खूप वर्षापासून मागणी आहे.
वॅट
ते पण सरकार ग्राह्य धरत नाही किंवा कमी करत नाही, अजून
वॅटची मागणी पण तुमची.
पण मान्य केलेली नाही आतापर्यंत.
आणि आता नाही नाही आंदोलन नाही करत आम्ही लोक.
याच्यावरती काही नंतर आंदोलन वगैरे तुमचं काही
आंदोलन करून काय करणार? हे म्हणजे जीवनावश्यक वस्तू नाही आहे ना. आंदोलन कशा म्हणजे आम्हाला सिंपती कोणाची मिळणार आहे?
स्ट्राईक स्ट्राईक
लोकांची मिळणार नाही आहे, लोकसंख्येची मिळणार नाही, कारण की एक कमी वर्ग आहे जो या व्यवसायामध्ये निगडीत आहे, कमी वर्ग आहे जो पितो, जनसामान्य माणसांची काही गरज नाही आणि जीवनावश्यक वस्तू नसल्यामुळे आंदोलन करून काही उपयोग नाही आहे.
पण
बरं, हे बंदचा अजून जरा तुमचं मागण्या मान्य झालं, ते बंद मध्ये अजून तुम्ही वाढू शकता काय?
नाही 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 आम्ही फक्त लायसन्स रिन्यू न करण्याचा निर्णय घेऊ शकतो.
त्याच्यावर काय परिणाम होईल?
तेव्हा तेव्हा शंभर टक्के कस्टमरला तेव्हा सरकारला फरक पडेल, कारण की नऊ लाख पन्नास हजार रुपये पर लायसन्स, सहाशे लायसन्स एका जिल्ह्यातून, तर तुम्ही विचार करा की गव्हर्नमेंटला एका दिवसामध्ये येणारा रेव्हेन्यू मिळणार नाही, तर महाराष्ट्राचा किती मोठा रेव्हेन्यू. म्हणजे आज सरकार चालतंच लिकरवरती आणि जर कोणी लायसन्स जर रिन्यू केलं नाही
काय आव्हान काय काय आव्हान करता तुम्ही
की तुम्ही हे दहा टक्के मागे घ्या, फर्स्ट पॉईंटवर तुम्ही अर्धा टक्का एक टक्का किती पण लावा, आमचं ऑब्जेक्शन नाही आहे, कारण की लोक आम्हाला देत नाही आणि आम्हाला आमच्या घरात खिशात भरावं लागतंय, जे आम्हाला परवडणार नाही आहे. आणि लायसन्स फी तुम्ही जी दहा टक्के दरवर्षी वाढा दिला कधी कुठेतरी त्याला थांबलं पाहिजे, कधीतरी थांबलं पाहिजे,
म्हणजे न कळत अतिरिक्त भार सर्वसामान्य माणसावर पडतोय.
पडतोच ना शेवटी. आता मी पण कस्टमरकडे वसूल करेल, तर मी कस्टमरला किती वाढून दरवर्षी किती पैसे वाढवणार आहे आणि तो कधीपर्यंत सहन करणार आहे? मग तो काय करतो, इलिगल दारू पितो, चुकीची दारू पितो, चुकीच्या ठिकाणी जाऊन पितो, जिथं स्वस्त मिळते तिथं पितो, परराज्याचा माल आलेला तो पितो. मग शेवटी अल्टिमेटली गव्हर्नमेंटचं पण नुकसान होतं, लायसन्सचं पण नुकसान होतं,
मग याच्यामध्ये डुप्लिकेट दारू वगैरे असं काही
सगळं होतं ना. पकडतो आम्ही किती वेळ बघतो प्रेसमध्ये आलेलं की इथं माल पकडला गेला, तिकडे माल पकडला गेला, लोकांनी कारखाने टाकले दारू बनवायचे, जुन्या बाटल्यांमध्ये नवीन माल दारू भरून परत सील करून माल विकला जातो. हे सगळं चालत येते. हे का होत चालतंय की गोष्टी महाग झालेल्या आहे, लोकांना स्वस्त पाहिजे.
तर सरकारला किती दिवसाचा अल्टिमेटम आहे?
तीस तारखेला आम्हाला लायसन रिन्यू करायचं आहे, आज तारीख वीस आहे, दहा दिवस हातामध्ये आहे. सरकारने त्वरित निर्णय घ्यावा तीस तारखेच्या आतमध्ये, आम्ही लायसन्स रिन्यू करणार नाही. हे पण मी एकटा नाही ठरवू शकत, राज्य स्तरावरती सगळे जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून ठरवतील.
या संदर्भात काही बैठक वगैरे होणार?
नाही, फक्त करस्पॉन्डन्स होईल गव्हर्नमेंटला. आणि आम्ही समजा आता प्रत्येक जिल्ह्याचे लोक फेडरेशनला अटॅच्ड आहे, मुंबईचे आहार संघटनेला अटॅच्ड आहे, हे संघटनेचे लोक आवश्यकता असेल तर आम्हाला म्हणजे तुम्ही पण या, आपण सोबत जाऊ, किंवा आमच्या बिहाफ ते पण गेले तरी आम्हाला काही हरकत नाही, ते लोक आमच्यासाठी पण जाता, सगळ्यांसाठीच बोलता.
लायसन्स रिन्यू करण्याचा जो निर्णय तुमचा म्हणजे
तो प्रत्येक राज्यस्तरावरती होईल.
त्या राज्य स्तरावर, तर त्या संदर्भात काही बैठक म्हणजे बोलावली का?
हां, आजकाल व्हॉट्सअपवरती बसल्या बसल्या सगळ्या गोष्टी
राज्याची काय तुमच्या संघटनेची काय भेट?
तुमच्या असोसिएशनची?
होतात, झूम कॉल असतं, असोसिएशन असते, प्रत्येक असोसिएशनचा हेड असतो तो झूम कॉलवरती असतो, व्हॉट्सअप ग्रुपवरती असतो, सगळ्या गोष्टी शेअर होतात.
तर या निमित्ताने या निमित्ताने तुम्ही सरकारला काय आवाहन करणार?
काहीच नाही, हे दहा टक्के रोल बॅक करून त्यांनी फर्स्ट पॉईंटला पैसे लावावे आणि आमची जी दहा टक्क्याची दरवर्षीची वाढ आहे कुठेतरी थांबण्यात यावी.
धन्यवाद.